दिग्रसमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवस्मारक हटवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. यामुळे शिवप्रेमींनी याच पुतळ्याजवळ एकत्र येत ठिय्या आंदोलन केलं. दिग्रसमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवस्मारक हटवण्याच्या हालचालींची कुणकुण लागताच दिग्रसकर सामाजिक संघटना आणि शिवप्रेमींनी या कृतीला विरोध म्हणून चौकातीलच स्मारकाजवळ ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनात दिग्रस शिवप्रेमी आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकातील स्तंभाला हात न लावता याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व्हावा यासाठी एकमुखानं शिवप्रेमींनी मागणी केली. दरम्यान तहसीलदारांमार्फत मागणीचं निवेदन मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात आलं.
मी तुम्हाला ग्वाही देऊ इच्छितो की जर राजकारण करायचं असतं तर आम्ही सर्वांना बोलावलं नसतं आणि राजकारण याच्यात तुम्ही केलं, कारण तुम्ही या आम्ही दिग्रसकर संघटनांनी आयोजित केलेल्या आंदोलनाला तुम्ही तीव्र निषेध केला. तुम्ही त्या कार्यक्रमाला आले नाही, त्या आंदोलनात तुम्ही आले नाही, त्या बैठकीत तुम्ही आले नाही. काल तुम्ही आरोप लावले की असं कुठला पुरावा दाखवून द्या की इथून हे छत्रपती शिवाजी महाराजचं स्मारक आम्ही दुसरीकडे हलवणार नाही. मी पुरावा देऊ इच्छितो, इथं सर्व शिवप्रेमी आहे. नगरपालिकेमध्ये तुम्ही एक निवेदन द्या, उद्याच किंवा आज द्या, की या संदर्भात हे पुतळा इथून हलवण्यात येणार नाही, इथून शिवसृष्टी दुसरीकडे नेणार नाही, असा ठराव तत्कालीन मुख्याधिकारी सोनुने साहेब यांच्या कार्यकाळात झाला. जर हे चुकीचं असेल तर तुम्ही मला खोटं ठरवा. मग तुम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगताय की आम्ही असा कुठलाही पाऊल उचललं नाही, तर मग हे ठराव घेतला कोण? याचं उत्तर मला द्या.